नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक पाच मे दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज पारनेर येथे कांदा बाजारभावमध्ये सुधारणाही पाहवयास मिळालेली आहे पारनेर येथे आज एकूण तेवीस हजार आठशे सात कांदा गोण्यांची ही दाखल झालेली आहे त्यामध्ये काही लॉटला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजार भाव मिळाला आहे एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे चार नंबर क्वालिटीचे कांदे सहाशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान